नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक खानदेशी तसेच वराडी पद्धतीचे खूप चविष्ट, खूप पौष्टिक असे कढी मुठ्यांची रेसिपी. खानदेशामध्ये, वराडामध्ये घरोघरी उन्हाळ्यात हे कढी मुठे आवर्जून बनवतात आणि खूप आवडीने खाल्ले जातात. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, घरामध्ये सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. ताकाची कढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 लिटर ताक. हे बघा, अगदी ताजं असं ताक मी घेतलं आहे, थोडं आंबट ताक आहे. कढीसाठी वाटण वाटून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 इंच आल्याचे तुकडे, 1 हिरवी मिरची घेणार आहे, 2 लवंग, 3 ते 4 काळी मिरी आणि थोडंसं दगडफूल घेणार आहे. चिमूटभर जिरं घेऊया, 1 टेबलस्पून शेंगदाणे. थोडे शेंगदाणे कढीमध्ये घातले की कढी छान मिळून येते आणि चव देखील मस्त येते. आता इथे 3 टेबलस्पून बेसन घेणार आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. जेव्हा नैवेद्यासाठी, श्राद्धासाठी आमच्याकडे कढी बनवतात तेव्हा त्यामध्ये लसूण घालत नाही. एरवी करताना ह्यामध्ये थोडा लसूण देखील घाला. हे बघा, हे छान वाटून झालं. आता यामध्ये थोडं ताक घालूया आणि पुन्हा एक वेळा हे मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, हे छान वाटून झालं. आता इथे ताकामध्ये हे वाटण घालूया. भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ते मिसळून घेतलं. चवीनुसार मीठ घालूया, अगदी चिमूटभर हळद. वराडामध्ये, खानदेशामध्ये कढीमध्ये साखर घालत नाही आणि हळद देखील अगदी खूप कमी घातलेली असते किंवा बरेच जण घालत देखील नाही. वेगवेगळ्या प्रकारे ही ताकाची कढी बनवतात. आज मी तुम्हाला वराडी आणि खानदेशी पद्धतीची ही कढी दाखवणार आहे. सर्वप्रथम कढईमध्ये 1 टीस्पून तूप गरम करून घेऊ. आमच्याकडे कढीला तुपाचीच फोडणी घालतात, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेलाची देखील घालू शकता. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपण जेव्हाही कढीला फोडणी घालतो तेव्हा हे भांडं अगदी चांगलं तापलेलं असावं. अगदी गरम तापलेल्या भांड्यामध्ये कढी केली की त्याची चव खूप छान येते. बघा, तूप चांगलं गरम झालं. आता यामध्ये थोडी मोहरी घालू, थोडे जिरे, 3 लवंग मी कुटून घेतले आहे. फोडणीमध्ये नक्की लवंग घाला, त्याची चव खूप छान येते. कढीपत्ता घालूया. आता यामध्ये थोडं कढीचं मिश्रण घालू आणि लगेच झाकण ठेवू.
ही फोडणीची वाफ यामध्ये मुरायला हवी. आता बाकीचं ताक घालून देऊया. तुम्हाला कढी किती पातळ किंवा दाटसर हवी त्यानुसार पाणी घाला. आता मोठ्या आचेवर सतत ढवळत ही कढी उकडून घ्यायची आहे. कढीला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस कमी करू आणि मंद आचेवर आता 5 ते 7 मिनिट ही कढी छान शिजवायची आहे. हे बघा, कढी 5 ते 7 मिनिट मस्त शिजली. ह्याची कन्सिस्टन्सी देखील ठीक आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर.
चिवईच्या भाजीचे फुनके किंवा चिवईच्या भाजीचे मुठे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 1 वाटी तुरीची डाळ. ही 1 वाटी तुरीची डाळ मी 4 ते 5 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. तुम्हाला सकाळी लवकर मुठे किंवा फुनके बनवायचे असतील तर तुम्ही रात्री देखील भिजत घालू शकता आणि संध्याकाळी करायची असेल तर दुपारी 2-3 वाजता भिजत घातली तरी चालेल. आता ह्या भिजवलेल्या डाळीतील पाणी आपण निथळवून घेऊया. चिवईच्या भाजीचे मुठे किंवा चिवईच्या भाजीचे फुनके बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे ही चिवईची भाजी. हे बघा, अशी बारीक पान असलेली ही चिवईची भाजी आहे. आमच्याकडे याला चिवई म्हणतात, बरेच जण याला चिघळ म्हणतात किंवा बरेच जण याला बारीक घोळ देखील म्हणतात. ही एक रानभाजी आहे, ह्याची शेती करत नाही किंवा ही उगवली जात नाही. ही नैसर्गिकरित्या आपोआपच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उगवत असते. स्वभावाने ही खूप थंड आहे, शीत गुणधर्माची आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खाणं खूप लाभदायक ठरतं. आता आपण सर्वप्रथम ही भाजी निवडून घेऊया. ही भाजी कशी निवडायची ते देखील मी तुम्हाला सांगते. जमिनीलगत वाढत असल्यामुळे या भाजीमध्ये थोडं मातीचं प्रमाण देखील असतं, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी ही भाजी अशी झटकून घ्यायची आहे आणि ह्याचे जे फक्त असे कोवळे कोवळे झुपके आहेत ते आपल्याला तोडायचे आहे. जाड जरठ जे देठ आहेत ते घ्यायचे नाही, ते लवकर शिजतही नाही आणि पोटाला देखील बाधतात. हे बघा, या प्रकारे ह्याची पानं पानं आणि कोवळ्या दांड्या फक्त निवडून काढायच्या आहेत. ही भाजी निवडायला वेळ थोडा जास्त लागतो, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी देखील हे काम करून ठेवू शकता. चवीला अगदी अप्रतिम अशी ही भाजी आहे आणि गुणधर्म देखील ह्याचे खूप चांगले आहे. हे बघा, या प्रकारे निवडून ह्याचे जाड देठ काढून घ्या. हे बघा, ही चिवईची भाजी निवडून झाली आहे. आता ही चिवईची भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. अगदी नळाखाली धरून ही धुवायची नाही, ही धुण्याची एक पद्धत असते. ह्या प्रकारे मोठ्या टोपलीमध्ये किंवा मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला ही घ्यायची आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं.
हे बघा, अशी या प्रकारे आपल्याला ही धुवायची आहे. आता हळूच ही वरचेवर भाजी आपल्याला घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये ठेवायची आहे. या प्रकारे वरचेवर ही भाजी घ्या आणि चाळणीमध्ये घाला. ही भाजी जमिनीला लागून वाढत असल्यामुळे यामध्ये मातीचा अंश असतो. तुम्ही नळाखाली धरली तर बरेच वेळा यामध्ये माती राहते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल तळाशी याला माती आहे. आपण ही भाजी झटकून घेतली होती तरी देखील यामध्ये अशी माती राहते. आता आपल्याला 2 ते 3 वेळा ही भाजी याच प्रकारे धुवून घ्यायची आहे, म्हणजे यातील सर्व माती निघून जाईल. भाजी मी 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये अजिबात मातीचा अंश नाही. आता ही भाजी निथळण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आता आपण ही चिवईची भाजी कापून घेऊया. थोडी थोडी भाजी हातामध्ये अशी घट्ट पकडायची आहे आणि चाकूच्या सहाय्याने कापून घ्यायची आहे, म्हणजे ह्याचे जे देठ आहे ते देखील नीट कापले जातील. ह्या प्रकारे बारीक करून घ्या. हे बघा, भाजी कापून झाली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साधारण 1 टेबलस्पून लसूण घ्यायचं आहे. चवीनुसार हिरवी मिरची घालूया. थोडी हिरवी मिरची जास्त घाला, कारण आपल्याला हे वाफवायचे आहे. त्यामुळे वाफवल्यानंतर यामध्ये तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण कमी होतं, कारण यामध्ये पाण्याचा अंश वाढत असतो. त्यामुळे यामध्ये नेहमी करता थोडं तिखट आणि मीठ उजवं घालावं लागतं, म्हणजे शिजल्यावर त्याची चव व्यवस्थित येते. 1 टीस्पून बडीशोप, 1 टीस्पून जिरे घालणार आहे आणि ही जी निथळवलेली तुरीची डाळ आहे ही आपल्याला घालायची आहे. आता पाणी न घालता किंवा कमीत कमी पाणी घालून आपल्याला हे घट्टसर बारीक वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये पाणी जास्त घालू नका. डाळ मस्त वाटून घेतली. यामध्ये पाणी न घालता मी चमच्यानी वर खाली करून ही या प्रकारे वाटून घेतली आहे. घट्टसरच आपल्याला ही ठेवायची आहे. हे बघा, अशीच. आता यामध्ये ही बारीक कापलेली चिवईची भाजी घालूया.
थोडी हळद, चवीनुसार मीठ घालूया. एक मोठ्या आकाराचा कांदा किंवा मध्यम असतील तर 2 घेतले तरी चालेल. छान असा पातळ कापून घेतला आहे. मुठ्यांमध्ये भाजी आणि कांदे हे जास्त घाला म्हणजे ते छान हलके होतात. भरपूर कोथिंबीर. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप वेळ आधी यामध्ये मीठ आणि कांदा वगैरे मिक्स करून ठेवू नका, कारण त्याला पाणी सुटतं आणि मग हे मिश्रण सैल सैल होत जातं. त्यामुळे आयत्या वेळीच आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, हे नीट मिक्स झालं. आता ही जी स्टीमरची प्लेट आहे याला आपल्याला थोडं तेल लावायचं आहे. अगदी मोदक पात्र, चाळणी किंवा इडली पात्रामध्ये देखील तुम्ही हे वाफवू शकता. आता आपल्याला याचे मुठे बनवून घ्यायचे आहे. या प्रकारे तुम्हाला गोल आवडत असतील तर गोल करा किंवा असे उभट आकाराचे देखील तुम्ही करू शकता. ज्या आकाराचे आवडतील त्या आकाराचे करा. लहान लहान हे मुठे किंवा फुनके आपल्याला करायचे आहे. आणि मुठे ठेवताना दोन मुठ्यांमध्ये थोडी जागा ठेवा, कारण हे वाफवल्यानंतर छान फुलतात, फुगतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही फुनके मी तयार करून घेतले. या प्लेटमध्ये सहज मावतील एवढेच फुनके ठेवले आहेत आणि मध्ये मध्ये ही जागा देखील सोडली आहे. इथे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यावर आपल्याला आता हे मुठ्यांची प्लेट ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करूया. यावर झाकण ठेवू आणि मध्यम ते मोठ्या गॅसवर आपल्याला हे मुठे साधारण 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे मुठे 15 मिनिटांसाठी नीट वाफवून झाले, किती छान फुलले आहे. आणि हे बघा या प्रकारे हे उरले देखील आहे, म्हणजे हे मुठे नीट शिजले. आता आपण गॅस बंद करूया. आता हे फुनके आपण काढून घेऊया. या प्रकारे आपल्याला हे काढायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, अगदी पोकळ असे हे फुनके झाले आहे.
अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि हलके लुसलुशीत असे चिवई चे मुठे तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. मी तुम्हाला हा मुठा फोडून दाखवते. बघा आतमध्ये देखील किती पोकळ हे मुठे झाले आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे मुठे खायचे कसे. हा मुठा जो आहे तो आपल्याला प्लेटमध्ये कुचकरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कच्चं शेंगदाण्याचं तेल घालून खायचं आहे. पोळी भाकरी बरोबर तुम्ही हे खाऊ शकतात. फक्त याबरोबर ताकाची गरमागरम कढी ही लागतेच. गरमागरम मुठे, ताकाची कढी, पोळी किंवा भाकरी असा बेत असतो. तुम्ही या प्रकारे मुठे नक्की करून बघा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.